शनिवार, 4 जानेवारी 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान आपल्या शिष्यातील दोघांसह उभा असता येशूला जाताना न्याहाळून पाहून म्हणाला, हे पहा देवाचे कोकरू. त्याचे हे म्हणणे त्या दोघा शिष्यांनी ऐकले व ते येशूच्या मागोमाग निघाले. तेव्हा येशू वळून त्यांना आपल्या मागे येताना पाहून म्हणाला, तुम्ही काय शोधता? ते त्याला म्हणाले, रब्बी म्हणजे गुरुजी, आपण कोठे राहता? तो त्यांना म्हणाला, या म्हणजे पाहाल. मग त्यांनी जाऊन तो कोठे राहत आहे ते पाहिले व त्या दिवशी ते त्याच्या येथे राहिले. तेव्हा सुमारे 10वा तास होता. योहानचे म्हणणे ऐकून त्याच्या मागे जे दोघे जण गेले त्यांच्यापैकी एक शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रिया हा होता. त्याला त्याचा सख्खा भाऊ शिमोन पहिल्याने भेटला तेव्हा तो त्याला म्हणाला, मसीहा म्हणजे ख्रिस्त आम्हाला सापडला आहे. त्यांनी त्याला येशूकडे आणले. येशूने त्याच्याकडे न्याहाळून पाहून म्हटले, तू योहानचा मुलगा शिमोन आहेस. तुला केफा म्हणजे पेत्र किंवा खडक म्हणतील. चिंतन. सैतानाची म्हणजे अंधाराची कृत्ये नष्ट करण्यासाठीच देवाचा पुत्र प्रकट झाला. जसा प्रकाश आणि अंधार एकत्र राहू शकत नाही, त्याचप्रमाणे पाप आणि पावित्र्य एकत्र राहू शकत नाही. आपण नेहमीच प्रकाशाचा स्वीकार करावा आणि आपली कृत्ये नेहमीच प्रकाशाची असावी. अंधकारमय पापांचे जीवन न शोभणारे जीवन आहे. आज आपण प्रकाशाचा शोध घेतला पाहिजे. त्याचे म्हणजे प्रभू येशूच्या सानिध्यात राहिले पाहिजे आणि त्याला ओळखले पाहिजे आणि त्याच्या नावाची साक्ष दिली पाहिजे, असे आपणास आजच्या शुभवर्तमानातून आवाहन करण्यात आले आहे. योहान बाप्तिस्ताच्या साक्षीनंतर दोन शिष्य प्रभू येशूच्या मागे जाताना तेव्हा प्रभू येशू स्वतः पुढाकार घेऊन त्यांना सांगतो, तुम्ही काय शोधता? शिष्य थेट त्या प्रश्नाचे उत्तर देत नाही, पण विचारतात, रब्बी, आपण कोठे राहता? त्यांना प्रभू येशूला ओळखायचे होते. प्रभू येशू त्यांना म्हणाला, या आणि तुम्ही पाहाल. प्रभू येशूचे हे आमंत्रण सर्वांसाठी आहे. शिष्य त्याच्याबरोबर राहिले. त्यांनी प्रभू येशूला ओळखले आणि त्याची साक्ष इतरांना दिली. हे आपले खरे ख्रिस्ती पाचारण आहे.